Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब सात जून, dirdhkalin asha. आमच्यापैकी अनेकजण अत्याधिक प्रमाणात नैसर्गिक इच्छा घेऊन जन्माला आलेले आहेत. बहुतेक वेळा आम्ही त्यांचा वापर त्यांच्या अपेक्षित हेतूंच्याही फार पलीकडे जाऊन करत असल्यास फारसे नवल नाही. नकळतच त्या आमच्यावर वर्चस्व गाजवतात अथवा शक्यतेपेक्षा किंवा आमच्या हिश्श्यापेक्षा अधिक प्रमाणात त्यांनी आम्हाला सुख अगर समाधान द्यावे अशी आम्ही जाणीवपूर्वक मागणी करतो. परमेश्वराला आम्ही या जगात ज्या पूर्णत्वाच्या मार्गावरून चालावे असे वाटते, नेमके त्याच मार्गापासून आम्ही दूर जातो. तेच आमच्या चरित्र्य दोषांचे मोजमाप आहे. त्याला तुम्ही पापाचे मोजमाप सुद्धा म्हणू शकता. बारा पायऱ्या व बारा रूढी, पान पासष्ट, इंग्रजी. ह्याच ठिकाणी दीर्घकालीन आशेचा जन्म झाला आहे आणि माझ्या आजाराचे स्वरूप आणि मद्यमुक्तीची सापेक्षता देखावा मला मिळाली आहे. देवाच्या मदतीने माझ्या जीवनात सुधारणा होणार आहे. ह्याची माहिती होण्यामध्येच एएची सुंदरता अवलंबून आहे. एएचा प्रवास ऐश्वर्याचा होतो. समंजसपणा एक सत्य ठरते. स्वप्ने साकार होतात आणि येणारा काळ आजच्या दिवसाप्रमाणे असतो. जसा मी एएच्या प्रकाशात पाऊल टाकतो तसे माझे हृदय ईश्वरी अस्तित्वाने उजळून निघते. Alcoholics Anonymous.